नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर बऱ्याच जणांना साबुदाणा खिचडी आवडत नाही किंवा भगरीचा भात देखील आवडत नाही. तर आज आपण भगरच वापरून त्याची पुरी बनवलेली आहे. तर ही पुरी खुसखुशीत आणि मस्त अशी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण दोन बटाटे उकडून घेतले, त्याचे सालं काढून घेतले. आता हे बटाटे आपल्याला हातानेच असे चुरून घ्यायचे, खिसून घेतले तरी चालेल. तर हे चांगले उकडलेले आहेत, पटकन मऊ होतात. तर आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. आपल्या चवीनुसार आवडीनुसार तिखट घालायचे आणि हिरवी मिरची देखील आपण थोडीशी कुटून घालणार आहोत. तुम्ही जर उपवासाला जिरं किंवा कढीपत्ता कोथिंबीर खाता असाल तर ते घातलं तरी चालेल. आमच्याकडे तर उपवासाला जिरं कोथिंबीर वगैरे खात नाहीत म्हणून मी याच्यामध्ये घातलेलं नाही. आता मी इथे एक वाटी भगरीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे भगरीचं पीठ तुम्ही विकत आणू शकता किंवा घरी मिक्सरवर जरी बारीक केलं तरी चालेल. तर हे मी विकत नाही आणलेलं, घरीच मिक्सरवर बारीक केलं आणि बारीक चाळणीने चाळून घेतले. तर हे पीठ आता आपण मिक्स करून घेतोय. हे बघा, बटाट्यामध्ये अगोदर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं पाणी लागतं तर भगरीला चिकटपणा नसतो, पाणी थोडंसं गरम घालायचं आहे. गरम पाण्यामुळे भगरीला चिकटपणा येतो आणि पीठही छान मऊ होतं. तर हे बघा, पीठ चांगलं असं मळून झालेलं आहे आणि आता आपण याच्या पुऱ्या करून घेणार आहोत. तर अशा पुऱ्या लाटून घेतल्या तरी चालेल किंवा थालीपीठ बनवलं तरीसुद्धा चालेल. तर मी इथे एक मोठी अशी पुरी लाटून घेतली आणि आता वाटीच्या साहाय्याने कट करून घेणार आहे. म्हणजे एकसारखी गोलाकार येतो, अशा चिरा वगैरे दिसत नाहीत. तर हे बघा, मस्त पुरी तयार आहे एकसारखी अशी. तर याच प्रकारे सर्व पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. तळलेले जर पुरी वगैरे आवडत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये कच्चा बटाटा खिसून त्याचं थालीपीठ देखील करू शकता. तर हे बघा, आता तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये एक साईडनं पुरी पण छान तळलेली आहे. आता दुसऱ्या साईडने आपण तळून घेणार आहोत. या पुरीसोबत उपवासाचा ठेचा किंवा उपवासाची शेंगदाणा चटणी खाल्ली तरीही मस्त लागते पुरी, किंवा नुसती पुरी खाल्ली तरीही मस्त लागते, कारण याच्यामध्ये आपण मसाला घातलेला आहे, तिखट आणि हिरवी मिरची घातलेलीच आहे, तेही छान लागते. तर हे बघा, या प्रकारे अशा पुऱ्या आपण सर्व तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, दुसरीही पुरी तळून तयार झालेली आहे, मस्त फुगलेली आहे आणि खुसखुशीत अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि याच्यासोबतच उपवासाची बटाटा रस्सा भाजी बनवलेली आहे. मस्त खुसखुशीत अशा पुऱ्याही तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.